सोलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सोलापूर विमानतळावरून अखेर प्रवासी विमानसेवा सुरू होणार आहे. फ्लाय 91 या कंपनीमार्फत सोलापूर गोवा विमानसेवेची सुरुवात 9 जून पासून होणार आहे. पहिले विमान सकाळी 8:50 सोलापुरातून टेक ऑफ करणार आहे. यासाठी तिकीट बुकिंगची प्रक्रिया फ्लाय 91च्या अधिकृत वेबसाईटवर सुरू करण्यात आली आहे. सोलापूर ते गोव्यासाठी तिकीट दर 3491 रुपये इतका निश्चित करण्यात आला आहे. ही सेवा सुरू होण्याची प्रतीक्षा सोलापूरवासियांना अनेक दिवसांपासून होती. अखेर सोलापूर शहराचा हवाई प्रवासासाठी मार्ग मोकळा झाला आहे. या संदर्भात सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
सोलापूरच्या विमानसेवेला आजपासून तिकीट विक्रीला अखेर सुरुवात झालेली आहे. फ्लाय 99 या एअरलाईन्सच्या वतीने सोलापूर ते गोवा ही सर्व्हिस आता प्रथमतः सुरुवात होत आहे. येणाऱ्या काळात सोलापूरपासून मुंबई असेल, हैदराबाद, बेंगलोर व भारतातील अन्य काही मेट्रो शहरासाठी देखील विमानसेवा लवकरच सुरुवात होणार आहे. गोव्याला ही जी एअरलाईन्स सुरू झालेली आहे, गोवा या इंटरनॅशनल एअरपोर्टपासून आपल्याला भारतातील त्याचबरोबर विदेशातील अनेक ठिकाणी सोयीस्कर कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. त्याचबरोबर तळ कोकणातील जे पर्यटक या ठिकाणी दर्शनासाठी धार्मिक पर्यटनाला येत असतात, विशेषतः अक्कलकोट, पंढरपूर, तुळजापूर या सगळ्या धार्मिक कार्यासाठी येणाऱ्या लोकांना सुद्धा ही एअरलाईन्स निश्चितच सोयीची होणार आहे.